सदर उर्दू मल्टीपर्पज सोसायटी Yavatmal तर्फे आज विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या घरी जाऊन सत्कार करण्यात आला. टी ए आय टी परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या मोहम्मद मुबाशीर आणि निखत कुरेशी यांचा सोसायटीचे अध्यक्ष सामीउल्ला खान, सचिव मोहम्मद शारिक शेख आणि सय्यद कामिल रजा यांनी वैयक्तिकरित्या भेट घेऊन अभिनंदन केले. त्यांचे परिश्रम आणि यशाबद्दल कौतुक करून समाजातील तरुणांना प्रेरणा घेण्याचं आवाहनही केलं. तसेच टी ए आय टी परीक्षेत एकशे छत्तीस गुण मिळवत Yavatmal जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावलेल्या अफशा बेग हिचाही विशेष सत्कार करण्यात आला. याशिवाय यावर्षी सरकारी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये एम बी बी एस प्रवेश मिळवलेल्या चार गुणवंत विद्यार्थ्यांचाही सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. त्यामध्ये सय्यद शुराबिल मौलवी, सय्यद शारिक, फैजान खान, हाफिज फिरोज खान, रय्यान खुर्शीद अली, अशफिया खान, अन्सार खान या विद्यार्थ्यांना फुलं आणि भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी अध्यक्ष सामीउल्ला खान, सचिव मोहम्मद शारिक, सदस्य मोहम्मद शादाब आणि कामिल रजा यांनी उपस्थित राहून सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं आणि वैद्यकीय क्षेत्रातील उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या उपक्रमामुळे समाजात शैक्षणिक प्रगतीसाठी नवे प्रोत्साहन निर्माण झालं असून सोसायटीच्या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Bureau report, D N Marathi news Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.